Hello, welcome to new vlogs. मस्त सकाळ सकाळ ब्लॉगची सुरुवात झाली आणि आम्ही उज्जैनला चाललो आहे. उज्जैन म्हणजे खूप जणांना माहितीच असेल, महाकालेश्वरचं दर्शन म्हणजेच महादेवाचं दर्शन. माझी सेकंड टाईम आहे हे. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो ज्यावेळेस आई, ताई, जिजू वगैरे सगळे होते, आत्या मामा होते त्यावेळेला. त्यावेळेला पण मी छोटासा ब्लॉग शूट केला होता, पण आज पण चालले. तर ॲक्च्युली त्यावेळेला ना खूप जास्त गर्दी वगैरे होती. आज थोडे प्रतीकदादा आले तर त्यांना जायचं होतं, म्हणून मग आम्ही दोघं पण चाललो आहे. आणि सकाळीच निघालो आहे 6 वाजता वगैरे. आता नाश्ता वगैरे करायला थांबलो आहे. मस्त पोहे जिलेबीचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता इथून थेट इंदोर करून मग आम्ही उज्जैनला जाऊ. आणि बस उज्जैनचं मी जसं म्हणाले एकदा वगैरे दर्शन झालेलं आहे, पण जेवढं जाऊ तेवढं छानच वाटतं. आणि ॲक्च्युली ना हा प्लॅन पण एवढा सडनली बनला, म्हणजे असं काही प्लॅनिंग नाही, काही नाही, काही नाही, अचानक सगळं झालं. आणि कधी कधी असं होतं ना, जे अचानक प्लॅन्स बनतात तेच सक्सेसफुल होतात. सो तसं झालं. आणि आता इथे आम्ही थांबलो आहे नाश्ता वगैरे करण्यासाठी. म्हणजे ते करून थेट इंदोरसाठी निघू. इंदोर आणि मग तिथून उज्जैन करू. So stay tune. आणि भोपाळचा स्पेशल नाश्ता, गरम गरम पोहे आणि जिलेबी आणि चहा असा नाश्ता करून घेऊ आणि इथून मग पुढे आम्ही उज्जैनसाठी निघू. मोस्टली इकडेच लोक सगळे नाश्ता करायला थांबलेत. लास्ट टाइम इकडे अभिदा वगैरे खेळत बसली होती, आई अभिदाला खेळवत होती. चला, मस्त पोटपूजा झाली, आता इथून डायरेक्ट उज्जैनला भेटू. फायनली आम्ही उज्जैनमध्ये पोहोचलो. बरोबर आम्हाला भोपाळमधून निघाल्यानंतर 3 तास लागले. आणि आज गर्दी पण कमी आहे, बघू शकता थोडे थोडेच लोक दिसत आहेत, खूप जास्त गर्दी कमी आहे. लास्ट टाइम आलो होतो एवढं बाप रे पागल व्हायला झालं होतं, खूप जास्त गर्दी होती. पण आज छान वाटतं आणि एकदम सकाळ सकाळ आलोय, 9, 9:15च वाजले आता. मस्त वाटतं एकदम. आज ज्यावेळेस मी सेकंड टाइम आले, म्हणजे लास्ट टाइम एवढी गर्दी होती, म्हणजे लिटरली धक्काबुक्की होत होती, पण आज एकदम रिकामं रिकामं मंदिर आहे. सकाळी सकाळची पण वेळ आहे आणि सीझन नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे मुलांना सुट्ट्या नाही आहेत, त्याच्यामुळे गर्दी नाही आहे. आणि फायनली मंदिरात पोहोचलो आहे, म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या आवारात. आता आतमध्ये जाऊ आणि महादेवाचं दर्शन घेऊ. बरं, मी बघते, मला जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करते, पण नक्कीच दर्शन तर देईन तुम्हाला. आणि स्टे ट्यून. हर हर महादेव.
Mahakaleshwar
फायदा झाला त्याचा. तो कोण होता तो ना?
हो, दर्शन वगैरे आमचं खूप चांगलं झालं. आताच दर्शन वगैरे घेऊन आलो. ॲक्च्युली ना जर पटापट दर्शन पाहिजे असेल, म्हणजे VIP वगैरे दर्शन पाहिजे असेल तर 250 रुपये आणि मला वाटतं एकदम आतमध्ये गर्भगृहात जर पाहिजे असेल तर 750 रुपये, नाहीतर नॉर्मल पण लाईन असते, पण थोडासा टाईम लागतो. आणि ॲक्च्युली आमच्याकडे वेळ पण खूप चांगला होता, आम्ही थोडं VIP दर्शन घेतलं आणि बस. हा सगळा वरती आल्यानंतरचा आजूबाजूला इकडे रिद्धी सिद्धीचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं आहे, लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे, साक्षी गोपाल मंदिर आहे, बरं महादेवाचं पण आहे, बरंच आहे. इकडे सगळं भजन वगैरे चालू आहेत, प्रसाद वगैरे मिळतोय. आणि जर कोणाला तिलक वगैरे लावायचा असेल फ्रीमध्ये तरी इकडे लावून मिळतो. आणि हा सगळा आजूबाजूचा एरिया. जर प्रसाद पाहिजे असेल तर इकडे 50, 100, 200, 400 असं आहे. हे आहे प्रसाद काउंटर. दर्शन वगैरे इकडचं झालंय, त्याच्यानंतर आजूबाजूचं पण सगळं बघून झालंय. आणि आज काय आम्ही स्टे करणार नाहीये, लास्ट टाइम आम्ही स्टे केला होता, पण जर कुणाला करायचं असेल आणि ऑफ सीझन असेल तर ऑब्वियस करू शकता. इकडे पण आहे महाकालेश्वर भक्त निवास म्हणून इथे आहे. हे बघा या मागच्या साईडला एवढी मोठी बिल्डिंग आहे ही. आणि मला वाटतं ऑफ सीझनला आल्यानंतर मिळून जाईल दर्शन. सीझनच्या वेळेला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण बाकीच्या वेळेला मिळून जाईल. आणि मस्त चाललंय. आज खूप लवकर दर्शन झालं आणि मस्त दर्शन झालं. म्हणजे महादेवाच्या इथे पण छान बराच वेळ थांबायला मिळालं. ॲक्च्युली आम्ही बघितलं नव्हतं कारण तेव्हा आमच्याकडे वेळ अपुरा होता. आज वेळच वेळ आहे, त्याच्यामुळे हे सगळं आजूबाजूचं मस्त फिरून घेतोय. या साईडला प्रत्येक ठिकाणी महादेवाच्या मस्त सुंदर सुंदर मूर्त्या स्थापित केल्यात आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पण आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, मी बऱ्यापैकी तुम्हाला दाखवते याच्यातून.
की जातो तुमच्या दोघांचं काढतो.
आता इथे बघू शकता प्रत्येक देवांचं त्यांनी एक पशुपक्षी किंवा प्राणी असं वाहन म्हणून दाखवलंय, जेणेकरून त्यांचं त्या प्राण्यांचं रक्षण व्हावं किंवा आपण सगळ्यांनी रक्षण करावं.
कोणाला? आई आली आहे.
आणि जे काही दाखवलं एकदम मोजक्या ह्याच्यामध्ये खूप नीटनेटकं आणि छान दाखवलेलं आहे. इथून दाखवलंय की जटामधून गंगा जी निघते ते इथून दाखवलंय.
गंगेचा आहे, गंगेचं उगम.
हा हा इकडे दशावतारी रावण आहे, मल्हार आहेत आणि ही महादेवांची वरात दाखवले इथे.
पण चालेल, बघ बघतो ना बघायला.
ॲक्च्युली खूप जास्त चालावं लागते, पण जर चालायचं वगैरे नसेल तर गाडीची पण सोय वगैरे आहे, होऊ शकतं. इकडे हे सगळे सप्तऋषी आहेत, गोल पूर्ण पूर्ण असे गोल आहेत. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सप्तऋषींना खूप जास्त महत्त्व आहे आणि पूर्ण माहिती पण वगैरे अशी दिलेली आहे प्रत्येकाच्या इथे खाली. हे विश्वमित्र आहेत इकडे आणि हे आहेत महर्षी भारद्वाज, सगळी माहिती खाली दिलेली आहे. हे आहेत महर्षी अत्री. आणि हे सप्तऋषी बघितल्यानंतर हे पुढे एक त्यांनी फाउंटन सारखं केलंय आणि बस इथून आपण हे सगळं बघितल्यानंतर बाहेर पण जाऊ शकतो, म्हणजे entry exit side by side होऊ शकतं. एकदम छान आणि क्लीन एरिया आहे. आता इथून पुढे आम्ही कालभैरवाला चाललोय.
राजधानी मिळेल.
महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर असं म्हणतात की कालभैरवाचं पण दर्शन घ्यावं, मग ते पावन होतं. तर इथेच मंदिर आहे, 5 मिनिटाच्या, 5 नाही 10 मिनिटाच्या वगैरे डिस्टन्सवरती. तर आम्ही तिथे आलोय. आणि ह्या देवाला स्पेसिफिक किंवा स्पेशली दारूचा वगैरे असा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे मी काही नाही घेतला, पण प्रत्येकाच्या हातात दिसतंय. आणि इथे प्रसाद म्हणून पण असं लिहिलेलं आहे, म्हणजे वाईन शॉपचं इकडे वगैरे असं आहे. पण इथे गर्दी खूप झाली, त्या साईडला मला गर्दी नाही मिळाली, पण तेवढी इकडे मिळाली. जागोजागी इकडे माकडं पण दिसत आहेत, दाखवते मी बॅक कॅमेराने. हे बघा इथे पण बसलेत मंदिराच्या वरच्या आवारामध्ये. आणि इथे आतमध्ये कालभैरवाची मूर्ती आहे. आणि ही सगळी लाईन जशी जशी दुपार वाढते तशी तशी गर्दी होते. हे बघा यांच्या पण हातामध्ये बिअरची बॉटल आहे, पण असं म्हटलं जातं की तो प्रसाद आहे म्हणून देवाचा. या साईडला किती माकडं आहेत बघा. आणि इकडे तेल वगैरे चढवायचं. हा मंदिराचा आवार सगळा. बाय the way मस्त दोन्ही मंदिरात आमचं दर्शन झालं, म्हणजे महादेवाचं आणि कालभैरवाचं पण. आणि आज गर्दी कमी होती थोडीशी, कालभैरवाच्या मंदिरात होती मगाशी मी दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर आम्ही निघालो, म्हणजे मला वाटतं अर्ध ट्रॅव्हल वगैरे झालं आहे आमचं, 1 तासाचं वगैरे. त्याच्यानंतर दुपारचं आम्ही जेवणासाठी थांबलो आहे.
ओम शिवाय धाबा म्हणून आहे, मला वाटतं आत्ताच नवीन झालाय. जेवलो वगैरे, पण जेवण मी दाखवायचं विसरून गेले, माझ्या डोक्यातूनच गेलं ते. पण उत्तम जेवण होतं. शेव टमाटरची भाजी घेतली होती आणि पालक कॉर्न वगैरे होतं, पण मस्त जेवण होतं. आणि तुम्हाला कसं उज्जैनचं दर्शन वाटलं किंवा तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला जर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Me video इकडेच एंड करते कारण खूप जास्त मोठा होईल तो म्हणून. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.